म्हणजेच पुस्तक प्रकाशनाचा कार्यक्रम आणि माननीय लक्ष्मीकांत देशमुख आणि अन्य मान्यवरांच्या हस्ते हा प्रकाशन सोहळा संपन्न व्हावा आणि प्रकाशन सोहळा संपन्न झाल्यानंतर प्रकाशन सोहळा संपन्न झाल्याची घोषणा माननीय लक्ष्मीकांत देशमुख सरांनी करावी अशी विनंती मी त्यांना करतो. दोन पुस्तकांचं प्रकाशन या ठिकाणी संपन्न होतंय. त्यापैकी पहिलं, ज्या पुस्तकाबद्दल महाराष्ट्रभर चर्चा सुरू झालेली आहे, फुले आंबेडकरी समकालीन राजकारण, आणि दुसरं पुस्तक आहे क्रांतिबा फुले आणि विवेकवाद. अशा दोन मुख्य पुस्तकांचं प्रकाशन या ठिकाणी संपन्न होत आहे. प्राध्यापक गौतमीपुत्र कांबळे यांच्या लेखणीतून साकार झालेलं हे पुस्तक आहे. ही दोन पुस्तकं आहेत. तर प्रमुख मान्यवरांच्या हस्ते आणि आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या अधिवेशनामध्ये दोन पुस्तकांचं प्रकाशन या ठिकाणी आपल्या समोर संपन्न होत आहे. टाळ्यांच्या गजरात या पुस्तकाचं आपण स्वागत करायचं आहे.
समोर एक मिनिट, समोर बघा. Yes, ready. धन्यवाद.
यानंतर लक्ष्मीकांत देशमुख सरांना मी विनंती करतो की प्रकाशनाची घोषणा आणि मनोगत त्यांनी व्यक्त करावं.
सर्वांना जय भीम. मला आमचे जुने मित्र आणि एका अर्थानं गाईड आणि फिलॉसॉफर असलेले प्राध्यापक गौतमीपुत्र कांबळे यांचं संपादन असलेलं फुले आंबेडकरी समकालीन राजकारण आणि क्रांतिबा फुले आणि विवेकवाद हे त्यांचं स्वतः असलं दुसरं पुस्तक, या दोन पुस्तक प्रकाशन झालं असं मी जाहीर करतो. मी दुपारच्या सत्रात बोलणार असताना इथे बोलणार नाही आहे, परंतु मला हा जो बहुमान दिला सरांनी, कांबळे सरांनी, त्याबद्दल मी कृतज्ञता व्यक्त करतो. आणि या निमित्तानं फुले आंबेडकरी च्या तत्त्वज्ञानाचा मागोवा घेत त्या अनुसरण करायचं, आज समकालीन राजकारण कसं केलं पाहिजे आणि समतावादी समाज कसा देश घडेल यासाठी मूल्यात्मक राजकारण कसं केलं पाहिजे ह्याची एक ब्ल्यू प्रिंट म्हणा, नीलप्रत म्हणा, फुले आंबेडकरी समकालीन राजकारण या पुस्तकातून आपल्याला पाहायला मिळतं. आणि त्याला जो पाया आहे तो महात्मा फुले यांच्या सामाजिक कार्याचा आहे, ज्याचं प्रतिबिंब भारतीय संविधानात उमटलेलं आहे. आणि डॉक्टर आंबेडकरांनी फुलेंना आपले गुरुच मानलं होतं आणि त्यांना ह्यांनी नाव दिलं क्रांतिबा फुले, हे अतिशय समर्पक नाव दिलेलं आहे. त्यातून या पुस्तकात काय आहे हे दिसून येतं. त्यामुळे दोन्ही पुस्तकं आपल्या सर्वांनाच विचाराप्रवृत्त करतील. केवळ विचाराप्रवृत्त करणार नाही तर आपल्याला जे काम करायचं सेक्युलर मुवमेंटचं त्या कामासाठी एक दिशा देतील अशी मला खात्री आहे. या दोन्ही पुस्तकाबद्दल गौतमीपुत्र कांबळे आणि इतर लेखकांचं मी अभिनंदन करतो. धन्यवाद.
धन्यवाद देशमुख सर.